स्वच्छतेच्या पाहणीसाठी कसब्याचे आमदार Hemant Rasane हे 300 कसब्यातल्या रहिवाशांसह आणि महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांसोबत इंदोरमध्ये दाखल झालेले आहेत. आपण काल आलो, या ठिकाणी पाहणी केली, आज पण दौरा केलाय, अभ्यास दौरा हा संपूर्ण सुरू आहे. काय जाणवलंय?
आपल्याला जे साध्य करायचं आहे ते करत असताना आपण त्याचा प्रयत्न दुसऱ्या दिवसापासून चालू केला. स्वच्छ, सुंदर, विकसित कसबा या पद्धतीने आपण कामाला सुरुवात केली. खूप आधीपासून मी त्या भागात काम करतोय आणि आता कसबा मतदारसंघात आपल्याला आमूलाग्र बदल करायचा असा संकल्प केला आणि तो संकल्प सिद्धीला जाण्याकरता ज्या ठिकाणी काही गोष्टी चांगल्या घडल्या आहेत त्या गोष्टींचाही अभ्यास करावा. त्या करत असताना 2-5 जणांना जाऊन त्याचा फार उपयोग होत नाही, त्याचं नुसतंच जाऊन येतात, त्याच्यानंतर फार त्याच्या आत्तापर्यंत बघितलं तर त्याची अंमलबजावणी होत नाही. त्यामुळं आज आपण जे 2 महिने काम करतोय त्याला जर चांगलं स्वरूप आणायचं असेल, आपल्याला अपेक्षित जर बदलाव घडवायचा असेल तर त्याकरता त्या पद्धतीत काम करणारे ही लोक आपल्याबरोबर असली पाहिजे. त्यामुळे स्वच्छ काम करणारे जे सफाई कर्मचारी आहेत ते 100 सफाई कर्मचारी घेतले. आज आपण आयुक्तांना आवाहन केलं होतं, आयुक्त स्वतः या ठिकाणी आपल्याबरोबर आले, त्याच्यानंतर खाते प्रमुख आपल्याबरोबर आले, 100 कार्यकर्ते की जे आमच्याबरोबर दिवस रात्र काम करत असतात ते आपल्याबरोबर आले, 25 पत्रकार आपल्याबरोबर आले, 30 शिक्षक आले. आपण वेगवेगळ्या ज्या घटक या सगळ्यावर परिणाम पाडू शकतात अशा सगळ्यांना बरोबर घेऊन आपण ही आता या ठिकाणचा इंदोरचा दौरा केला आणि या दौऱ्यातनं आपण बघितलं की कसं क्लिनिंग आहे, आपण स्वतः बघितलं कशा पद्धतीने काम करतात, मायक्रो प्लॅनिंग करतात आणि त्यांच्याकडनं जे आपण शिकलो ते तंतोतंत तिथे करून आपला जो अजेंडा आहे की आज आपण इंदोर बघायला आलो, काही दिवसांनी संपूर्ण देशातून लोक कसबा बघायला येतील अशा पद्धतीचं काम आपल्याला करायचं.
नक्कीच अतिशय सुंदर कल्पना आहे. मात्र या सगळ्यांमध्ये लोकसहभाग तितकाच महत्वाचा असतो. इंदोरमध्ये जर सुरुवातीला पाहिलं तर अधिकाऱ्यांकडून आपल्याला सांगण्यात आलं की लोकांचा सहभाग तितकाच महत्वाचा असतो आणि त्यासाठी समाज प्रबोधन देखील तितकंच महत्वाचं आहे. यासाठी कसब्यामध्ये काय वेगळं प्लॅनिंग करण्याची गरज आहे का?
नाही, हे सगळं करण्याकरता, हे मोटिवेट करण्याकरता आज 300 जण आले. हे 300 जण प्रत्येकाने 200-300 लोकांना सांगितलं तर आपण लाख लोक लाख घरापर्यंत जाऊ शकतो. एकूण ह्या मागचा अजेंडा आहे की प्रत्येकाने आज आपल्याला आलेला अनुभव 2 दिवसात आणि आपण सगळ्यांनी मिळून काम करायचं, सगळ्यांचा सहभाग असेल, जनचळवळ करायची आणि त्या माध्यमातून प्रत्येकाला असं वाटलं पाहिजे, जसं इंदोरच्या नागरिकांना वाटतं की माझं शहर स्वच्छ राहिलं पाहिजे, तसं पुण्यातील प्रत्येकाला, कसब्यातील प्रत्येकाला असं वाटलं पाहिजे की माझा मतदारसंघ स्वच्छ राहिला पाहिजे. या दृष्टिकोनातून पुढील काळात प्रयत्न करून 2 महिन्यामध्ये आपण आतापर्यंत मागील 2 महिन्यात जवळजवळ 60% डम्पिंग क्रोनिक स्पॉट बंद केले. येणाऱ्या 15 दिवसात आपण 100% ते बंद करून संपूर्ण कसब्यात रस्त्यावर कचराच पडणार नाही किंवा तो पडला की लगेच झाडलं जाईल, या दृष्टिकोनातून आपलं पुढचं नियोजन राहील.
नक्कीच आपण जर पाहिलं तर कसब्याचे आमदार Hemant Rasane यांनी हा संपूर्ण इंदोर दौरा जो आहे, अभ्यास दौरा, तो आयोजित केला होता आणि एकूणच याच पार्श्वभूमीवर आता त्यांच्याकडनं आपण माहिती घेतली की कशा पद्धतीने याची अंमलबजावणी, म्हणजे इंदोरच्या प्लॅनची अंमलबजावणी थेट कसब्यामध्ये कशा पद्धतीने होईल याची त्यांनी संपूर्ण माहिती घेतलेली आहे आणि तसाच प्रयत्न ते आता आगामी काळामध्ये करतील आज असं त्यांनी सांगितलेलं आहे.
कमिशनर साहब काय आपके?
इंदोरहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.